आता सरपंच सुद्धा सचिन दादाकडेच कामं मागायला येतात. आपल्या सचिन इथं जरी आले नाहीत मला माहित नाही, पण आपल्या सचिन दादांकडेच कामं मागायला येतात आणि दादा सुद्धा गावातल्या लोकांसाठी भरपूर निधी देतात. त्याच्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, एक शेतकऱ्याचा मुलगा, सामान्य कुटुंबातला मुलगा म्हणून मला पार्टीने या ठिकाणी उमेदवारी दिली. माझे आई वडील आमदार, खासदार, मंत्री कोणी नव्हते, शेतकरी होते. शेतकरी आहेत, त्या शेतकरी कुटुंबातून जन्माला आलो आहे, म्हणून मला या ठिकाणी पार्टी आमदार काय असतो दाखवलाय का नाही? या अगोदर तुम्हाला माहिती आहे का आमदारांनी इतका निधी दिलाय का कधी गावाला? तुमचं आता इतकं वय झालं, दिलाय का इतक्या गावाला कधी निधी? नाही दिला ना. 5 कोटी रुपयाचे रस्ते दिले, अंतर्गत रस्ते 50 लाख रुपयाचे दिले, 1.5 कोटी रुपयाची पाण्याची दिली. दिली का आतापर्यंत कोणी? इतके कामं सचिन दादांनी केलेत आणि हे सगळे कामं कशामुळे झाले? वरती मोदी साहेबांनी आणि फडणवीस साहेबांनी, भाजप सरकारने, दादांनी पत्र दिलं की आमच्या या गावाला पाणी पाहिजे, लगेच या ठिकाणी पैसे मंजूर झाले. आमच्या गावाला हे रस्ते पाहिजे, हे पैसे वरून भाजप सरकारने पाठवले. त्याच्यामुळे माझी विनंती आहे, ज्या मोदीजींनी तुम्हाला पाणी दिलं, आता पाणी योजनेसाठी 1.5 कोटी रुपये दिले, ज्या मोदीजींनी रस्ते दिले, ज्या मोदीजींनी या ठिकाणी विकासासाठी दिला, त्या मोदीजींना पंतप्रधान करण्याची ही निवडणूक आहे. म्हणून माझी गावातल्यांना सगळ्यांना विनंती आहे, आपण सगळ्यांना भाजपच्या मागे उभं राहावं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचं नाव सोलापूर पीठाला भाजप सरकारने दिलं. ज्या भूमीत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा जन्म झाला त्या नगर जिल्ह्याला अहमदनगर होतं, त्याचं अहिल्यादेवी होळकर नगर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नगर नाव भाजप सरकारने दिलं. त्याच्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की ज्या भाजप सरकारने इतकं सगळं केलंय त्या पाच्या मागे राहिलं पाहिजे का नाही? राहणार ना. माझी विनंती आहे, येत्या 7 तारखेला कमळ चिन्हासमोरील बटन दाबून माझ्यासारख्या एका शेतकऱ्याच्या मुलाला, ऊसतोड कामगाराच्या मुलाला आपल्या सगळ्यांची सेवा करण्याची संधी द्यावी, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.